डोंबिवलीत रिक्षाचालकांचा संतापाचा उद्रेक, रिक्षा बंद आंदोलनास उत्स्फूर्त प्रतिसाद. डोंबिवली पश्चिमेत वाहतूक विभागाच्या गलथान कारभाराविरोधात आज एक मोठे जनांदोलन उभारले गेले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख आणि माजी नगरसेवक दीपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली डोंबिवलीतील सर्व रिक्षा चालक मालक युनियनच्या वतीने पंडित दीनदयाळ उपाध्याय चौकात भव्य रिक्षा बंद आंदोलन व जोरदार निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात खालील प्रमुख मुद्द्यांवर जोरदार निषेध व्यक्त करण्यात आले. विनापरवाना, ड्रेस व बॅचशिवाय रिक्षा चालवणाऱ्यांबाबत पोलिसांची उदासीनता, अधिकृत रिक्षाचालकांना होणारे हाल आणि त्यांच्या उदरनिर्वाहावर होणारा परिणाम, डोंबिवलीतील वाहतूक गोंधळावर प्रशासनाची डोळेझाक. या सगळ्या समस्यांमुळे संतप्त झालेल्या रिक्षाचालकांनी एकत्र येत प्रशासनाचा निषेध केला. आंदोलनादरम्यान एसीपी संजय साबळे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पाटील यांनी आंदोलकांच्या मागण्या मान्य करत त्वरित योग्य ती कारवाई केली जाईल, असे ठोस आश्वासन दिले. त्यामुळे आंदोलन महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून शांततेत स्थगित करण्यात आले. तथापि आंदोलनकर्त्यांनी स्पष्टपणे सांगितले की जर प्रशासनाच्या आश्वासनांना कृतीची जोड नसेल, तर पुढील आंदोलन यापेक्षाही तीव्र आणि व्यापक असेल. या आंदोलनात शिवसेना, युवासेना व महिला आघाडीच्या विविध पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे, उपशहर प्रमुख सूरज पवार, उपशहर संघटक संजय पाटील, ग्राहक संरक्षण पक्षाचे प्रमोद कांबळे व सुनील पवार, विभाग प्रमुख राजेश सावंत, श्याम चौगुले, प्रकाश खाडे, अर्जुन मौर्या, युवासेना विधानसभा अधिकारी आदित्य पाटील, शाखा प्रमुख अभय दिघे, मंगेश सरमळकर, युवासेना शाखा अधिकारी अनुज मोरे, जीत हाथी, मंथन साळवी, गोविंद कुलकर्णी, स्वप्नील पाटील, यश कदम तसेच परेश म्हात्रे, विपुल म्हात्रे, चेतन म्हात्रे यांचा ठाम सहभाग होता.